छत्रपती संभाजीनगरात हाणामारी प्रकरणातील आरोपींना अटक करा, महिलांची दिग्रस पोलीस ठाण्यात धडक. दिग्रस शहरातील छत्रपती संभाजीनगर येथे शनिवारी रात्री दोन गटात झालेला वाद विकोपाला गेला आणि संभाजीनगर आणि शहापुरा येथील युवकांनी एकमेकांना मारहाण करून दगडफेक केली. या दोन्ही गटातील सहा जण जखमी झाले होते. घटनेची माहिती मिळताच दिग्रस पोलिसांनी घटनास्थळ गाठून परिस्थितीवर नियंत्रण मिळविले. दोन दिवस संभाजीनगर आणि शहापुरा परिसरात दंगल नियंत्रण पथक तैनात होता. या प्रकरणी पोलिसांनी अनेकावर गुन्हे दाखल करून तपास सुरू केला होता. दरम्यान आज छत्रपती संभाजीनगर येथील शेकडो महिला पुरुषांनी दिग्रस पोलीस ठाण्यात धडक देऊन या प्रकरणातील आरोपींना अटक करण्याची मागणी केली. तसेच टवाळखोरा करून होत असलेले त्रासाचा पाळा वाचला. यावेळी ठाणेदार सेवानंद वानखेडे यांनी महिलांची समजूत काढून या प्रकरणाचा तपास करून आरोपींना लवकर अटक करून न्याय देण्याचे आश्वासन दिले.
काही जण तर ते एरिया सोडून जायला लागले. आम्ही पण जायचं नाही. लेकरांना, लेकरं लहान लहान लेकरं खेळतात ना, इतक्या स्पीडनी गाडी चालवते, त्यांना बोलायची गरज नाही. बोललं की डायरेक्ट एकदम तुम्ही येऊन जातात, हो, मारायलाच येते.
अंगावर येते डायरेक्ट. अजून बी अं, मार चालूच आहे ते.
धमक्या देऊन जायला लागले ना सरळ सरळ, बोलायची उदागिरी नाही आम्हाला.
तुम्हाला माहिती आहे का, परवा ठोकले मी तिथं भवानी मंदिराच्या रोडला मी जोडले, हे माहिती आहे का?
हो ना, तिकडे आले होते मग ते मग ते दुसऱ्या दिवशी, मग ते त्या दिवसपासून बसले नाहीत. मग ते आधी दोन दिवस ठोकले ना तिकडे, तेव्हापासून ते पळून गेले.
लहान लहान लेकरं शिव्या देऊन जायला लागले,
नाही तर ते तिथंच बसून.
त्यांना आपण काय बोलू शकत नाही ना.
बघा, तुमचा खूप लोकांचे कॉल आहे, खूप लोकांचे कॉल आहे. ज्याला ज्याचा पहिला तुम्हाला तर माहिती नाही कोण कॉल केला मला पहिले. माझा माझे वाघ साहेब, माझे डीओ, माझी गाडी तिथं पोहोचली आणि तुम्हालाही माहिती आहे पोलीस आले म्हणून थांबलं.
अर्ध्या तासात तर सगळं जळून गेलं असतं मित्र तिथं.
पण आता तुम्हाला बोलायचं, तुम्हाला हे करायचं तर करा, काही हरकत नाही.
आणि एक एक मुद्दा असा बी आहे साहेब,
तुमची रास्त मागणी आहे, रास्त भीती आहे, ही मी समजू शकतो.
साहेब
पण हे काहीच केलं नाही, हे चुकीचं बोलायचं नाही.
नाही नाही, एक मुद्दा हे बी आहे.
माझ्याबद्दल कंप्लेंट असेल तर कंप्लेंट करू शकता, कंप्लेंट करू शकता तुम्ही.
नाही नाही, तुमच्याबद्दल काही नाही आहे, तुमच्याबद्दल काही नाही आहे. माझा एक मुद्दा हे बी आहे.
चुकीचं बोलायचं नाही.
नाही.
मी महिलांशी बोलत आहे, तुझं बंद कर दे, तुझं बंद कर.
त्यांचा मुद्दा.
महिलांशी बोलत आहे मी. सांगा.